तर नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Gavran sheti Ani kothimbir या यूट्यूब चॅनलमध्ये. तर हे बघू शकता, आज आपण या हरभऱ्याचं फवारणीविषयी थोडी माहिती घेणार आहोत. तर हे बघू शकता, आज आपल्या हरभऱ्याला फवारून आठ दिवस कंप्लीट झालेले आहेत आणि हरभऱ्याची फुटवा वगैरे कसा झाला हे बघू शकता तुम्ही. आपण फवारणीसाठी एक जळमळ होणी म्हणून एक औषध वापरलं होतं आणि दुसरं जे औषध वापरलं होतं ते आपण हरभऱ्याचा फुटवा होण्यासाठी, वाढ होण्यासाठी हे औषध वापरलं होतं. तर आज आपल्या हरभऱ्याला फवारणी करून कंप्लीट आठ दिवस झालेले आहेत. तर तुम्ही हे बघू शकता आपला हरभरा कसा फुटलाय, कसा नाही, कशी वाढ झालेली आहे, कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, आपल्या हरभऱ्याला फवारणी अत्यंत महत्त्वाची असते, त्याच्यामुळं आपण फवारणीसाठी हायगई करून जमत नाही. आपला हरभरा ज्या त्या टायमामध्ये ज्या त्या दिवसानं आलेला असतो त्या त्या दिवसांनी तुम्ही हरभऱ्याची फवारणी करू शकता. हरभरे आता सध्या हरभऱ्याला पहिली आपण फवारणी केलेली आहे, आता हरभऱ्याला दुसरी फवारणी करण्याची वेळ आलेली आहे. दुसऱ्या फवारणीसाठी आपल्याला एक आळ्याचं औषध, टॉनिक, मर ही सगळी औषधं आपल्याला दुसऱ्या फवारणीनंतर घेणार आहोत आपण. आणि ते तुम्हाला पण व्हिडिओ मी दाखवणार आहे की बाबा दुसऱ्या फवारणीला आपण कोणती औषधं घ्यायची असतात, कोणती नाही. तर हे तुम्ही बघू शकता, आज आपण खास करून आलेलो आहोत. एक पाणी दिलेलं आहे आपण मित्रांनो आपल्या हरभऱ्याला, एक तीन तीन तास फक्त पाणी दिलेलं आहे, जास्त काही नाही दिलेलं. आणि हे बघू शकता तुम्ही, हरभरा आपण फवारल्याच्या नंतर एक मोडसुद्धा कुठं असं नाही की जळीनं जळ आलेला आहे किंवा मर लागलेली आहे. तुम्ही बघू शकता हरभरा नंबर एक असा फुटवा वगैरे झालेला आहे. एक एक एका पाईपावर आपली एक एक चिमणी होती, त्याच्यामुळं आपण काही जास्त पाणी वगैरे काही दिले नाही हरभऱ्याला. एक तीन तासाच्या दरम्यान आपण पाणी दिलेलं आहे. आणि तुम्ही बी शक्यतो पाणी जास्त असून काहीच फायदा नाही, कारण की पाणी जास्त देऊ नका. जेवढं शक्यतो तेवढं थोडं देचाल तेवढं चांगलं आहे, कारण की जास्त जर पाणी दिलं तर हरभऱ्याला जळ लागते, मर होतंय, पिवळा पडतो हरभरा. त्याच्यामुळं तुम्ही जास्त पाणी हरभऱ्याला काही देऊ नका, जेवढं आपल्याला लागेल तेवढंच द्या, असं करा. तर हे बघू शकता, आज आपण त्याच्यासाठी खास करून व्हिडिओ बनवलेला आहे की बाबा हरभरा फवारल्यानंतर कसा सुधारतो कसा नाही, मग आपल्याला उत्पन्न जर वाढवायचं असेल तर कोणत्या फवारणी घ्याव्या लागतील बाबा, कोणते नाही. तर हे सगळी माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर हे बघू शकता तुम्ही, आपल्या चॅनलवर जर नवीन असेल कोणी तर लवकरात लवकर सबस्क्राईब करायला कुणीही विसरायचं नाही. आणि आता सध्या एक हरभरा निघाला की आपलं कोथिंबिरीचं सीझन चालू होतं आहे. सध्या कोथिंबिरीला एवढं मार्केट आहे विचारू नका. तर कोथिंबीरविषयी जरी कोणाला माहिती वगैरे पाहिजे असेल, कशी उन्हाळ्यात पेरायची, कोणतं बी वापरायचं, कोणता खत वापरायचा, बाबा कधी पेरल्यावर कधी भाव येईल कधी नाही, तर ही सगळी माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे. आणि जसे जसे आपण यूट्यूब चॅनलवर नवीन नवीन माहिती असंच टाकीत राहू, त्याच्यामुळं तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. असेच नवीन व्हिडिओ नवीन व्हिडिओ नवीन माहिती तुम्हाला मिळत राहील. तर हे बघू शकता आपला हा तीन एकराचा प्लॉट आहे. हे बघू शकता जसं फुटवा एक लेवल सगळीकडे फुटवा झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आपण काय दुसऱ्याच्या शेतातला तुम्हाला व्हिडिओ काय दावत नाही, जे आहे ते आपापल्या स्वतःच्या शेतातलं. हे बघू शकता कसा फुटवा झाला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. आणि जर अजून काय कमी वगैरे वाटलं तर ते कमेंटमध्ये नक्की सांगा बाबा कोणती फवारणी घेतल्यानंतर कोणतं काय होतं आहे, फुटवा वगैरे होतो का नाही. तुमच्याकडे कोणती औषधं पहिल्या फवारणीला वापरतात, दुसऱ्या फवारणीला कोणती औषधं वापरतात हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा मित्रांनो. म्हणजे आमच्या इकडे बी कळेल की बाबा कोणती फवारणीला औषधं वापरली पाहिजे कोणती नाही. असं आपण एकमेकाला पुढे घेऊन जाऊ आपल्या शेतकऱ्यांना. तर आशा करतो की हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर सगळ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचे. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. असेच नवीन काहीतरी व्हिडिओ घेऊन येत राहील, तरी तुम्ही आपल्या चॅनलला सपोर्ट करीत राहा भावानो. धन्यवाद.